नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनकडे. आज 16 सप्टेंबर आणि उद्या 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन होणार आहे. त्याच निमित्ताने हा घेतलेला आढावा. या ठिकाणी ही संपूर्ण तयारी आहे. पोलीस फोर्स बॅनर लावलेले आणि ही सजावट बीड रेल्वे स्टेशनची जी काय मुख्य इमारत आहे त्याच्यावरती विविध प्रकारचे फोकस बसवून त्याची अशा प्रकारे सजावट करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अगदी सुंदर, स्वच्छ, हिरवगार असं बीड रेल्वे स्टेशन बनवण्यात आलेलं आहे आणि लवकरच म्हणजे उद्या 12 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते बीड ते अहिल्यानगर या रेल्वेस हिरवा कंदील दाखवला जाणार आहे. त्यानिमित्तानेच या रेल्वे स्टेशनची ही सजावट अगदी लग्न मंडपाप्रमाणे किंवा दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे घर सजवतात अगदी तशाच प्रकारे या बीड रेल्वेच्या इमारतीची सजावट करण्यात आलेली आहे. विविध प्रकारच्या लाईटी आणि लेजर लाईटी पण लावण्यात आलेल्या आहेत, परंतु संध्याकाळच्या वेळेस मी शूट नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. मित्रांनो, हे दृश्य बीडच्या रेल्वे स्टेशनचं. तत्पूर्वी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण आपल्या कमेंटची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. आपली कमेंट आम्हाला प्रोत्साहन देण्यास भाग पाडते आणि ती कमेंट पाहूनच आम्ही नवीन व्हिडिओ बनवत असतो. या रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करण्यासाठी जो वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलेला आहे त्या मंडपमध्ये हे फॅन जोडण्याचं काम सुरू आहे. स्वच्छ, सुंदर, हरित बीड रेल्वेची इमारत, बीडकरांचं स्वप्न सत्यामध्ये 17 सप्टेंबर या दिवशी पूर्ण होणार आहे. या बीड रेल्वेसाठी या बीड जिल्ह्यातील अनेक महामानवांनी बीड रेल्वेला सत्यामध्ये उतरवण्यासाठी संघर्ष केला, प्रयत्न केला आणि या बीड रेल्वेला काय नाव असावं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. काहीचं म्हणणं आहे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं नाव द्यावं, काहीचं म्हणणं आहे स्वर्गीय अमोल गलधर यांचं नाव द्यावं, काहीचं म्हणणं आहे केशर काकू यांचं नाव द्यावं. आपलं काय मत आहे ते नक्कीच सांगा. काहीचं म्हणणं आहे बालाघाट रेल्वे स्टेशन असं नामकरण करण्यात यावं, कारण कुणाचंच एखाद्या व्यक्तीचं नामकरण केल्यास काही नाराज होतात, काही जण खुश होतात, परंतु बालाघाट असं नामकरण करण्यात आलं तर त्याच्यामध्ये नाराज होण्याचा कुठलाहीच प्रश्न उद्भवत नाही. बीड जिल्ह्यामध्ये बालाघाटाच्या डोंगर रांगा आहेत, त्याच्यावरून बीड रेल्वेला बालाघाट असं नाव देण्यात यावं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर आपलं काय मत आहे ते नक्कीच कमेंट करून कळवा मित्रांनो. अगदी ही इमारत या ठिकाणी सज्ज आहे. बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन उद्याच्याला 17 सप्टेंबरला होणार आहे आणि त्या क्षणाचे भागीदार बनण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी जे समोर पटांगण दिसत आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पार्किंगची व्यवस्था समोरच्या पटांगणामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी ज्या हे वाहनं दिसत आहेत आणि तेच वाहनं या समोरच्या रोडवरून येणार आहेत. आणि हे जो रस्ता आहे हा रस्ता फक्त VIP लोकांसाठी आहे. VIP लोकांची वाहने या ठिकाणाहून एंट्री करणार आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी मी मगा दाखवलेला जो रोड आहे, जो दाखवलेलं पटांगण आहे, त्या पटांगणावरतीच सर्वसामान्य जनतेची पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अगदी नववधू प्रमाणे या बीड रेल्वे स्टेशनची सजावट करण्यात आलेली आहे. हा वरल्या साईडचा मंडप या ठिकाणी आपण बघू शकता. आणि जे काय अपूर्ण काम राहिलेलं आहे या रेल्वे उद्घाटनाच्या नंतर देखील हे काम चालणार आहे आणि हे या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ते पण. अशा प्रकारे हे टावर बीड रेल्वे स्टेशनचं टावरवरती चढून चारही बाजूनं या बीड रेल्वेचा परिसर आपणास दाखवत आहे मित्रांनो. लेजर शोची तयारी आहे ही पूर्ण आणि या मशीनद्वारेच कोणता कलर या लेजरमध्ये भरायचा ते ऑपरेट करतो आहे हा माणूस. तिथूनच या लेजरमध्ये कलर भरले जातात आणि लेजरमध्ये विविध प्रकारच्या लाइटिंग्स भरल्या जातात. सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे.